आगामी काळातील सण उत्सवाच्या अनुषंगाने शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी शनिवारी शहरातील मुख्य मार्गावरून पैठण पोलीस ठाणे यांच्याकडून पोलिसांचा रूट मार्च करण्यात आला. यामध्ये पैठण पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्यासह इतर अधिकारी तसेच 80 अंमलदार व होमगार्ड यांचा सहभाग होता. तर सदरील रूट मार्च हे गैरकृत्य करणाऱ्यांच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी व सामान्य नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा या अनुषंगाने करण्यात आला असल्याचे पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्याकडून सांगण्यात आले. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी, पैठण.